लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील 15 मतदारसंघांपैकी बऱ्याच मतदारसंघांचे चित्र आता स्पष्ट व्हायला सुरुवात झालेली असून अशातच आता नाशिक जिल्ह्यातील पहिला निकाल हाती आलेला आहे. निफाड मतदारसंघातील अजित पवार गटाचे उमेदवार दिलीप बनकर हे विजयी झालेले आहेत. महायुतीचे राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे उमेदवार दिलीप बनकर हे 28,697 मतांनी विजयी झाले आहेत. त्यांनी नाशिक जिल्ह्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा पहिला आमदार निवडून येण्याचा मान मिळवलेला आहे. दरम्यान दिलीप बनकर यांच्या विजयाची घोषणा झाल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केलाय. गुलालाची उधळण करत, फटाक्यांची आतिषबाजी करत दिलीप बनकर यांच्या कार्यकर्त्यांनी आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केलेला आहे. निफाड मतदारसंघात आनंदाचं वातावरण दिसून येत आहे. निफाड मतदारसंघातून दिलीप बनकर यांचा विजय हा निश्चित मानला जात होता. पहिल्या फेरीपासूनच दिलीप बनकर यांनी मोठं लीड घेतलेलं होतं. दरम्यान दिलीप बनकर हे आता विजयी झालेले असून त्यांच्या समर्थकांनी एकच जल्लोष या ठिकाणी केलेला आहे. अझहर कादरी, nashik news, निफाड.